स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची तयारी आता वेगानं सुरू झाली आहे आणि याच वेळी राज्यातील राजकीय समीकरणांमध्ये काही महत्त्वाच्या घडामोडी घडण्याची शक्यता सुद्धा निर्माण झाली आहे. राज्याच्या विविध भागांमध्ये स्थानिक राजकारणाचे परिप्रेक्ष्य बदलताना दिसत आहेत, जिथे नवे राजकीय आघाडीचे समीकरण तयार होऊ शकते. खास करून भाजपला कडवट शह देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट एकत्र येण्याची चर्चा जोर धरू लागले आणि यामुळे काही ठिकाणी कोल्हापुरी पॅटर्न प्रमाणे नवे राजकीय समीकरण तयार होण्याची शक्यता आहे. पिंपरीतील राजकीय वातावरणात देखील याचा प्रभाव पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नेमकं काय घडतंय आणि कोण घडवतंय सगळं सविस्तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची तयारी आता वेगानं सुरू झाली असून राजकीय पातळीवर मोठे बदल घडण्याची चिन्ह सुद्धा दिसू लागले. राज्याच्या काही भागांमध्ये नवीन राजकीय समीकरणं आकार घेत आहेत, ज्यामुळे आगामी निवडणुकीचा रंग वेगळा होण्याची शक्यता सुद्धा निर्माण झाली आहे. भाजपला सडेतोड शह देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट एकत्र येण्याच्या चर्चेला आता उधाण आलंय. विशेषतः कोल्हापुरी पॅटर्न प्रमाणे यावेळी राजकीय आघाड्या बनवण्याचा इशारा मिळतोय. पिंपरीत सुद्धा याचा परिणाम दिसू शकतो, कारण इथे स्थानिक राजकारणाचे समीकरण चांगलंच हलायला लागले. दोन गट एकत्र येण्यामुळे स्थानिक पातळीवर नवा राजकीय संघर्ष निर्माण होईल, ज्यामुळे भाजपच्या विरोधात एक मजबूत एकता उभी राहण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत विविध पक्षांचा प्रभाव अधिक ठळक होईल, त्यामुळे पुढील काही आठवड्यात राजकीय वातावरणात मोठे बदल होण्याची सुद्धा दाट शक्यता आहे. राज्यातील सर्वात श्रीमंत आणि औद्योगिकदृष्ट्या महत्त्वाच्या महानगरपालिकांपैकी एक असलेल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर गेल्या काही वर्षांपासून भाजपची एक हाती सत्ता आहे. मात्र या सत्ता विरोधकांच्या विरोधातील चाचणीचं केंद्र बनली आहे. आता भाजपला शह देण्यासाठी विरोधकांनी मोठी राजकीय तयारी सुरू केली आहे. विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट, ajit pawar गट आणि sharad pawar गट एकत्र येण्याची शक्यता आता जवळपास निश्चित झाली आहे. पिंपरी चिंचवडच्या स्थानिक राजकारणात हा बदल मोठा धक्का ठरू शकतो. भाजपच्या वर्चस्वाचा सामना करण्यासाठी दोन्ही गटांनी आपले मतभेद बाजूला ठेवून एकत्र येण्याचा निर्णय घेतलाय आणि यामुळे आगामी निवडणुकीत एक नवा राजकीय समीकरण उभं राहील, ज्यामुळे भाजपला कडवट सामना करावा लागू शकतो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर हा राजकीय बदल पिंपरीच्या राजकारणात मोठे फेरबदल नक्कीच घडवू शकतो. काही दिवसांपूर्वी महायुती सरकारमधील मंत्री आणि ajit pawar गटाचे ज्येष्ठ नेते hasan mushrif यांनी मध्यस्थी करत चंदगडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट एकत्र आणले आणि यानंतर त्यांनी शहर विकास आघाडीची घोषणा केली, जी स्थानिक पातळीवर एक महत्त्वपूर्ण राजकीय बदल म्हणून ओळखली जात आहे. या आघाडीच्या माध्यमातून दोन्ही गटांनी त्यांच्या मतभेदांना बाजूला ठेवून एकत्र येण्याचा निर्णय घेतलाय आणि यामुळेच स्थानिक निवडणुकीत एक नवा राजकीय पॅटर्न आकार घेण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात वाढली आणि याला कोल्हापुरी पॅटर्न म्हणून ओळखलं जात आहे.
कोल्हापुरातील राजकारणातील या नवा वळणामुळे पिंपरी चिंचवड सारख्या औद्योगिक शहरांमध्ये सुद्धा या विरोधकांच्या एकजुटानं भाजपला कडवट टक्कर देण्याची नक्कीच शक्यता आहे. स्थानिक निवडणुकीच्या दृष्टीनं हा एक महत्त्वपूर्ण टर्निंग पॉइंट ठरू शकतो, ज्यामुळे आगामी निवडणुकीत भाजपच्या वर्चस्वाला मोठा प्रतिसाद नक्कीच मिळू शकतो. पिंपरी चिंचवड महापालिकेतील आगामी निवडणुकीसाठी sharad pawar गटाकडून आघाडी तयार करण्याचा प्रस्ताव आला असल्याची माहिती सुद्धा उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी दिली. आणि यावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका पदाधिकाऱ्यानं एका वृत्तपत्राशी बोलताना सांगितलं की दोन्ही गट एकत्र येऊन मतविभागणी टाळण्याचा उद्देश साधत आहेत, ज्यामुळे भाजपला फायदा होणार नाही. स्थानिक पातळीवर विरोधकांच्या एकत्र येण्याचा हा प्रयत्न पिंपरी चिंचवडच्या राजकारणात भाजपच्या वर्चस्वाला आव्हान देण्याचा महत्त्वाचा उपक्रम नक्कीच ठरू शकतो. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे sharad pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष shashikant shinde यांनी याबाबत खुलासा करत सांगितलं की स्थानिक पातळीवरील आघाडीच्या निर्णयाचे अधिकार आता स्थानिक नेतृत्वाकडे सोपवण्यात आले आहेत. यामुळे स्थानिक नेतृत्वाला अधिक स्वातंत्र्य मिळाल्यामुळे त्या पातळीवर होणाऱ्या निर्णयांमध्ये लवचिकता येईल आणि आघाडीची रचना अधिक प्रभावी होईल. स्थानिक पातळीवरील या आघाडीला स्थानिक नेता आणि कार्यकर्त्यांची अधिक माहिती आणि गती मिळू शकेल, ज्यामुळे आगामी निवडणुकीत एकजूट साधणं अधिक प्रभावी ठरू शकतं. पिंपरी चिंचवड महापालिकेतील राजकीय समीकरणामध्ये या सर्व बदलांमुळे एक नवं वळण येण्याची शक्यता आहे. 1992 ते 1999 या काळात पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर काँग्रेसचं वर्चस्व होतं, पण राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेसह या शहरात राष्ट्रवादीनं आपली दखल घेतली आणि आपली मजबूत पकड सुद्धा निर्माण केली. खास करून उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या प्रभावामुळे आणि त्यांच्या संघटन कौशल्यामुळे पिंपरी चिंचवड महापालिकेवर राष्ट्रवादीचा बालेकिल्ला 2017 पर्यंत टिकून राहिला. आणि त्या काळात ajit pawar यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीनं स्थानिक पातळीवर प्रभावी राजकारण सुद्धा केलं आणि 2017च्या महापालिका निवडणुकीत भाजपनं राष्ट्रवादीला मोठा धक्का देत सत्ता हस्तगत केली. भाजपचा या गडावर कब्जा केल्यानंतर पिंपरी चिंचवडच्या राजकारणात एक नवं वळण घडलं. भाजपनं इथं आपली सत्ता स्थिर केली, पण आता पुन्हा एकदा त्या गडावर झेंडा फडकवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांनी एकत्र येण्याची शक्यता निर्माण केली. या संभाव्य युतीमुळे पिंपरी चिंचवडच्या राजकारणात नव्या समीकरणांची जुळवाजुळव सुरू झाली. या दोन्ही गटांच्या एकत्र येण्यामुळे स्थानिक पातळीवर मतविभागणी टाळता येईल आणि एक मजबूत विरोधी महत्त्वाचा ठरू शकतो. आगामी निवडणुकीत हे नवं समीकरण पिंपरी चिंचवडच्या राजकारणात एक चुरशीची लढत निर्माण करू शकते. पिंपरी चिंचवडच्या आगामी महापालिका निवडणुकीत राजकीय समीकरणांमध्ये होणाऱ्या बदलांबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमचं याबद्दल काय मत आहे? तुम्हाला वाटतं का की भाजपला या आघाडीपासून खरंच धोका निर्माण होऊ शकतो किंवा स्थानिक नेतृत्वासाठी एकजुटीची क्षमता अधिक प्रभावी ठरू शकते? तुमचं मत कमेंट करून नक्की लिहा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.